बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
ठाकरे सेनेच्या पदाधिकाऱ्यांना करुळ चेकपोस्टवरती रोखलं गेलं. त्यांना नेमकं का रोखलं गेलं पाहूयात.
टेम्पो येतात भाजीची
चालू होणार कधी?
हो, ते तर आहे लोकांसाठी. नाही म्हणतात म्हणून, नाही म्हणतात.
त्या स्पीडला वर्षभर तरी काम चालू होईल का रे? हे लाव, हे उगा.
त्याच्या
यांच्या ह्या स्पीडला वर्षभर तरी काम चालू होईल आता आता.
एक साईड चालू व्हायला अजून किती दिवस लागणार?
एक साईड
चालू नाही.
काय चालू होणार नाही.
दोन वर्ष आधी अजून.
आणि दोन वर्ष होईल.
ते काढ ना, तू लावलास ना, तू काढ ना.
बोला लवकर जरा.
ए, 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 काढून काढून काढते. तुम्ही लावा ना ते, काढा ना ते.
ए, तू कसं बंद केलं तू या?
गाड्या काढ.
कसं काढलं? कसं बंद केलं तू ही गाडी आल्यानंतर?
तू बंद कर, काढा तुम्ही, काढून टाक.
एक लेन झाली आहे म्हणून सांगताय, कुठची लेन?
काय काय काढा नाही त्याला.
हे काढ लवकर, नाही तर आमच्या गाडी घेतला असा काय?
पाणी नाही चालू करू दादा, पाणी नाही.
हो, पण पोलिसांनी त्या गाड कसं लावलं काय म्हणजे?
कशासाठी लावलं तुम्ही हो?
कोण
कोण साहेब तुमचे? बोलवा ना साहेबाला, कुठे त्याला.
ते आधी ते कर्म ह्यांना बोलवलं पाहिजे. तू तुमच्याकडे आले नाहीत रे?
नाही साहेब, तुम्ही फोन करतो.
हा, तू इथनंच काय ते फोन कर, तू जाऊ नकोस कुठे.
नाही साहेब.
तुला काय वाटतं, सगळं काय जिल्हा विकत घेतला की काय तुम्ही? चार चार वर्ष काम करणार बंद जिल्हा विकत घेतला
असं बंद करून कधी करता येतं का? बंद करून कधी रस्ता कुठल्या महाराष्ट्रात बंद आहे का देशात रस्ता बंद करून हे एक लाईन चालू ठेवायला पाहिजे ना.
आणि तुम्ही आता पोलीस त्या- त्यांना बोलवलं पाहिजे होतं त्या कर्मचारी तुमच्या मॅनेजरला. आणि तुम्हाला माहित होतं ना आंदोलन, तुम्ही ते आलाय ना, मग त्या लोकांना बोलवलं पाहिजे ना, आम्हाला थांबायला कशाला बोलवलंय? इथे चेक नका चालू आहे की बंद आहे?
बंद बंद.
म्हणजे आज तुम्ही आंदोलन करणार म्हणून झालो ना आमचं आंदोलन.
तिथं आमचे कर्मचारी असते
चेक नका चालू आहे, चेक रस्ता बंद आहे आणि चेक कशाला चालू आहे?
पण आमचे ते इथं कर्मचारी कायम चालू आहे. इथं सेट आहे आमचा, वायरलेस वगैरे सेट आहे इथं कायम
नाही, पण रस्ता बंद आहे की चालू आहे?
रस्ता बंद.
रस्ता बंद आहे.
मग कधी चालू करणार? दहा तारखेला चालू करणार होता ना तुम्ही?
करणार तर साहेब, ते त्यांचे साहेबांचे.
कोणते बोलवा
साहेब, साहेबाला बोलवा ना कोण तुझ्या त्या.
बोलव साहेबाला.
तू तू हलू नको तिथे, इथे थांब, इथे थांब, तू हलू नको.
नाही तर हे रस्ता भाई काय इतके चालूच होतो नाही हो. दहा जानेवारी.
दोन वर्ष नाही होत.
बाय आपल्या खारेपाटा त्यांनी लिखी लिखी दिली होती ना मागच्या सतरा चालू चालू करतो म्हणून दोन महिने झाले
हा,
अकरा नोव्हेंबरला.
त्यांनी. हो, सतरा नोव्हेंबर चालू करतो म्हणून लेखी दिलं त्यांनी.
काय कोण विचारणारच नसल्यामुळे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.